नमस्कार मित्रांनो, मी शंकर नरहरी देशमुख, Prernecha sagar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. शेतकरी मित्र, आजचा विषय आहे आंब्याला जाग्यावर कलम केलेली कशी फुटतात किंवा कसं असतं ते बघायचं आहे आपल्याला. तर शेतकरी मित्रांनो, हे बघा, आपण 25 दिवसापूर्वी याला मागं एक व्हिडिओ टाकला होता, कलम कशी बांधायची म्हणून, आणि ती आता कलम फुटायला लागलेली आहेत, फुटलेली आहेत. बघा हे कसं आलं बघा हे कोंब, आणि हे असं सगळंच आता फुटलं. जवळजवळ 5-10% वाया जात असतं, पण जवळजवळ आता हे बरंच आपण हे बांधलेलं आहे. ह्याला केशर आंब्याच्या काड्या बांधलेल्या आहेत. आणि हे कसं फुटलंय बघा, जवळून दाखवतो बघा ही कसं आहे. बरंचसं 90% फुटलेलं आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्याला ही स्टेज मिळत नाही बघायची. कसं किती सुंदर बघा, किती फुटले मस्त. हे जी इथवर फूट नवीन कवळी दिसती ते केशरी आंबा बांधलेली काडी हे आहे. बघा बघा नीट, ही इथं आपण काडी बांधलेली आहे आणि ही वरील नवीन फूट आलेली आहे बघा. तर शेतकरी मित्र हो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेअर करा लोकांना. बघा ही कसं मस्त आहे. आता ह्याचा सोटमूळ आहे, वरी केशर आंबा झाला आणि जाणता झाला. आता एवढी जर आपल्याला रोपं आणायची झाली मोठी तर ह्याला 500 रुपये 1000 रुपयेसुद्धा एका रोपाला लागते. तर हे आता मजबूत अशी ही आंब्याची बाग झालेली आहे. तर आजचा विषय एवढाच होता. आज आपण इथेच थांबू. Thank you. Dharashiv Varvanti.